पावसाळा सुरू झाला, त्यामुळे निसर्गाचा आणि पावसाचा आनंद घेण्यासाठी तुम्ही सर्वजण प्लॅनिंग करत असणार, पण प्लॅनिंग करण्यापूर्वी हा व्हिडिओ पहा. पाहिलात, ही दुर्घटना घडली आहे लोणावळा परिसरातील Bhushi Dam या ठिकाणी. पावसाळ्याचा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक ह्यावेळेस बाहेर पडतात आणि त्यात शनिवार रविवार असेल तर नावाजलेल्या पर्यटनस्थळी पर्यटकांची तुफान गर्दी पाहायला मिळते आणि अशातच अनावधानाने आपल्याकडनं काही चुका होतात आणि त्याचं दुर्घटनेमध्ये रूपांतर होतं. अशीच एक दुर्घटना लोणावळ्यातील या Bhushi Dam परिसरामध्ये 30 जून रोजी रविवारी घडलेली आहे. लोणावळा पोलीस स्टेशननी दिलेल्या माहितीनुसार सय्यदनगर येथील अन्सारी कुटुंब पावसाळ्यात निसर्गाचा आनंद घेण्यासाठी लोणावळ्यामध्ये आलं होतं. अन्सारी कुटुंबातील 15 जण निसर्गाचा आनंद घेण्यासाठी Bhushi Dam परिसरातील जो बॅकवॉटर आहे, बॅकवॉटरचे ते जो धबधबा आहे त्या धबधब्याच्या पाण्यामध्ये ते सर्वजण उतरले होते. त्यातील 10 जण पाण्याच्या मधोमध पाण्याचा आनंद घेण्यासाठी गेले असता त्यावेळेस मुसळधार पाऊस झाला. मुसळधार पाऊस झाल्यामुळे पाण्याचा प्रवाह वाढला आणि पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे अन्सारी कुटुंबातील त्या 10 जणांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे पाण्याचा जोरही वाढू लागला आणि अशातच ते 10 जण त्या पाण्यामध्ये मधोमध अडकून पडले. त्यामुळे त्यांना बाहेर येता येईना आणि बाहेरील नागरिकांना त्यांना वाचवता येईना. तरीही नागरिक त्यांना वाचवण्याची धडपड करत होते, पण त्याचा नाईलाज झाला. पाण्याचा प्रवाह इतका जोरदार आला की नागरिकांच्या त्यांच्या कुटुंबाच्या देखत ते 10 जण एकमेकांना घट्ट धरून उभे असताना देखील पाण्याच्या त्या प्रवाहाच्या जोराने ते वाहू लागले. अशातच 5 जणांना वाचवण्यामध्ये पोलिसांना नागरिकांना यश आलं, पण उर्वरित 5 पैकी 4 जणांचे मृतदेह सापडले, पोलिसांना सापडले, तर अद्याप एकाचा मृतदेह अजूनही सापडलेला नाही. त्या 5 जणांपैकी एक मुलगी जिला वाचवण्यात आलं आहे त्या मुलीचे हृदयाचे ठोके बंद पडले होते, पण पर्यटनासाठी आलेले 2 डॉक्टरांनी तिला तात्काळ CPR आणि माउथ ब्रिदिंग देऊन तिचे प्राण वाचवले. मृत्यू झालेल्यापैकी नूर शाहिस्ता अन्सारी वय वर्ष 35, अमिना अन्सारी वय वर्ष 13, मारिया अन्सारी वय 7, हुमेदा अन्सारी वय 6 तर अदनान अन्सारी वय 4 वर्ष अशी त्यांची नावे आहेत.
पर्यटनासाठी गेले असता शक्यतो अशा गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा. आपण सेल्फीसाठी किंवा रील बनवण्यासाठी काही स्टंट करायला जातो आणि अनावधानाने आपल्याकडनं काही चुका होतात आणि या चुकाचं दुर्घटनामध्ये रूपांतर व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे शक्यतो गर्दीच्या ठिकाणी, खोल पाण्याच्या ठिकाणी जाणं टाळा आणि जरी तुम्ही तिकडे गेलात तर अशा ठिकाणी पाण्याचा अंदाज येईल अशाच अंतरावरती तुम्ही तुमचा उत्साह किंवा तुम्ही तुमचा आनंद साजरा करू शकता, निसर्गाचा आनंद घेऊ शकता. कारण तुम्ही जिवंत असाल तर तुम्हाला हा निसर्ग परत पाहायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.